सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. CP मुंबईची लेखी परीक्षा ही बघता बघता झालेली होती आणि त्याच पद्धतीनं अँसर की असतील, सुधारित अँसर की असतील आणि त्याच पद्धतीनं फायनल निकाल ही आज आलेला आहे. त्याच्या आधी अंतरिम जो हे होता निकाल होता तो सुद्धा आलेला होता आणि त्याच पद्धतीनं अंतरिम प्रतीक्षा यादी सुद्धा आलेली होती आणि फायनली काल संध्याकाळी जो आहे तो निकाल आलेला होता की अंतरिम जी काही नियुक्ती यादी आहे त्याच्यावरती ज्या विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलेले होते त्या आक्षेपांवरती क्रॉस व्हेरिफिकेशन करून ते सगळे आक्षेप कॅन्सल करण्यात आलेले आहेत. त्यामुळं जे काही पाठीमागची नियुक्ती यादी होत्या त्या ॲज it is पुढे राहिलेल्या आहेत. त्याच पद्धतीने कालचा जो GR आलाय फायनल निवड यादी आणि जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी क्वालिफाय झालेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे की निकालामध्ये कोणत्याही पद्धतीने बदल झालेला नाहीये. सो काल जो GR आलाय तो विश्लेषण आज तुमच्यापर्यंत करणार आहे. सो याच्यामध्ये चारही घटकाचा असणार आहे. थोडंसं बॅट्समन मागं लेट झाला, 29 तारखेला पेपर झाला आणि ते रिकव्हरी झाला इथपर्यंत किंवा कव्हर झालेले आहेत पूर्णपणे इथपर्यंत. म्हणजे आता जो निकाल आहे तो फायनल निकाल असेल, चालकचा, कॉन्स्टेबलचा, कारागृहाचा आणि बॅट्समनचा असं चारही घटकाचे फायनल निकाल हे आलेले लक्षात ठेवायचं. आता हे पूर्ण निकाल जे आहेत ते पूर्णपणे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सगळ्या ग्रुपवरती आपण टाकून दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं अजूनही ज्यांना टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल त्यांना विनंती करतोय, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक टेलिग्राम चॅनलचे ID दिलेले आहेत, 3 ते 4 ग्रुप आहेत, ते सगळे जॉईन करून घ्या. तिथं सगळ्या ग्रुपवरती तुम्हाला हे काही GR असतील ते सगळे GR तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत. त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन यापुढेही तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. तर एक GR जो महत्वाचा आहे त्यातला म्हणजे कॉन्स्टेबलचा, तो मी रीड करून दाखवेन आणि सगळे याच पद्धतीने GR सगळे लक्षात ठेवायचे. पाठीमागची जी लिस्ट आहे ती ॲज it is पुढे आलेली आहे, याच्यामध्ये काही चेंजेस झालेले नाहीयेत. समज काय म्हणतोय, फक्त कॉन्स्टेबलचा GR असतो, बाकी चालक, कारागृह आणि ह्याचा बॅट्समनचा आहे असंच असणार आहे, याच्यामध्ये काही फरक नाही झालेले आहे, असेच आहेत, लक्षात ठेवा. याच्या आधी प्रोसेस कुठेपर्यंत आलेली हे थोडक्यात मी सांगतोय सुरुवातीला की जे काही तुमची नियुक्ती यादी होत्या, अंतरिम सांगतोय, अंतिम आणि अंतरिम याच्यामध्ये फरक आहे. तर अंतरिम नियुक्ती यादी आहे तिथं पण आलेलं होतं आणि ह्याच्यामध्ये चेंजेस होतील का, तर त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की पूर्णपणे ज्याच्यामध्ये ह्या निकालामध्ये अंतिम निकाल लागूपर्यंत चेंजेस करण्याचा अधिकार पूर्णपणे डिपार्टमेंटला असतो. कारण की काही मुलं निकालावरती, मार्कांवरती, प्रश्नांवरती मॅटमध्ये जातात, कोर्टामध्ये जातात, तो निकाल तो स्टे लागतोय किंवा थांबवला जातोय आणि जरी पुढे गेला तरी सुद्धा कोर्टाचं जे काही आदेश येतील ते आदेश डिपार्टमेंटला पाळावे लागतात आणि मग निकालामध्ये चेंजेस करावे लागतात. त्यामुळं अंतरिम हा शब्द त्याच्यासाठी वापरलेला आहे की निकाल येऊपर्यंत काही कोर्टाचे जजमेंट वगैरे असतील किंवा कोर्ट केसेस असतील तर निकाल येऊपर्यंत जर याच्यामध्ये काही बदल झाले तर 100% बदल करण्याचे अधिकार हे संबंधित विभागाला म्हणजे होम डिपार्टमेंट किंवा मुंबई पोलीसला असतात, याची नोंद घ्यायची.
सो अशा पद्धतीनं अंतरिम निकाल जो आहे तिथपर्यंत आलेला होता. आता अंतिम निकाल हा आलेला आहे फायनली आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे क्वालिफाय झाले त्यांचीच ही लिस्ट आहे, लक्षात ठेवायचं. आणि त्याच पद्धतीनं अजून पुढे काय होणार आहे, तर याच्यामध्ये जी अंतरिम प्रतीक्षा यादी आहे ती सुद्धा अंतिम प्रतीक्षा यादी म्हणून येत्या 2 दिवस लागणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो आपण पहिला काय करूयात की कॉन्स्टेबलचा पहिला GR वाचूयात आणि कॉन्स्टेबलचा वाचून झाल्यानंतर सेम अशाच पद्धतीने पाठीमागचे जे काही पुढचे GR असतील ते अशाच पद्धतीने असतील, याची नोंद घ्यायची आहे. ते सगळे GR आपण म्हणजे प्रत्येक घटक वाईज आपल्या टेलिग्राम चॅनलवरती काल रात्री लागल्या लागल्या टाकलेले आहेत, तुमच्यापर्यंत आणि विद्यार्थ्यांपर्यंत त्या गोष्टी पोहोचलेल्या आहेत. तर पोलीस आयुक्त कार्यालय बघा, खूप महत्वाचं, मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 दिनांक 17/2/2025 म्हणजे कालचा हा GR आहे. विषय बघा, मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 अंतरिम निवड यादी प्रसिद्ध करण्याबाबत. तर मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 करता 2572 रिक्त असलेल्या पदांची तात्पुरती अंतरिम यादी संदर्भ क्रमांक 2 अन्वये mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली असून सदर निवड यादीबाबत उमेदवारांचे आक्षेप मागवण्यात आले होते. हे पाठीमागं मागवण्यात आलेले होते की जे अंतरिम जो निवड यादी आहे त्याच्यावरती ज्यांचे आक्षेप असतील त्यांना आक्षेप मागवण्यात आलेले होते. एक दिवस त्यांना पूर्णपणे दिलेला होता. तर पोलीस शिपाई पदाच्या अंतरिम निवड यादीत समाविष्ट असलेल्या उमेदवारांचे प्राप्त आक्षेपांची तपासणी केली असता सदर निवड यादीत उमेदवारांच्या आक्षेपानुसार कोणताही बदल होत नसल्याचे निदर्शनास आलेले आहे. काल काय म्हणतोय की ज्यांनी ज्यांनी आक्षेप घेतलेले होते त्या अंतरिम निकालावरती, तर त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आक्षेप घेतले होते ते कोणतेही आक्षेप ग्राह्य धरले आलेले नाहीयेत, याची नोंद घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये कोणताही बदल होत नसल्याचं निदर्शनास आलेले आहे असं डिपार्टमेंटनं सांगितलं आहे, लक्षात ठेवा. <clears throat> त्याच पद्धतीनं दिनांक 7/2/2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निवड यादीतील उमेदवार कागदपत्र पडताळणीसाठी पात्र ठरलेले आहेत. म्हणजे पाठीमागे सुद्धा सांगितलं होतं की चेंजेस करणार नाही करणार, कोणाला पात्र करणार अपात्र करणार हा डिपार्टमेंटचा निर्णय असतो. आणि आता जे क्रॉस व्हेरिफिकेशन केल्यानंतर ज्यांनी आक्षेप घेतलेले होते त्यांचे कोणतेही आक्षेप ग्राह्य धरले नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजेच पाठीमागची जी लिस्ट होती 7/2ची ती ॲज it is पुढे आलेली आहे, जी की निवड यादी किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल त्यासाठी लक्षात ठेवायचं. तिसरा पॅराग्राफ, भरती प्रक्रियेकरता उमेदवारांनी आवेदन अर्जात नमूद केलेल्या कागदपत्र पडताळणीचे वेळापत्रक तसेच भरती संदर्भात इतर माहिती स्वतंत्रपणे mumbaipolice.gov या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे म्हणून सांगितलेलं आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे ही यादी फिक्स झालेली आहे आणि ह्याच मुलांची जे काही डेट वाईज आता दिवसाला 100 200 काय असतील, 300 400 वगैरे वगैरे, तर अशा पद्धतीने 10-12 टेबल ठेवलेले असतात आणि तिथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सगळे घेतले जाते. तुम्हाला ह्याच्या आधी पण सांगितलेलं आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा मेडिकल असेल याविषयी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे की कोणकोणते डॉक्युमेंट असतात, कसे कसे असतात, कसे चेकआउट केलं जाते, काय काय पर्याय आहेत, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत सांगितल्या जातील, याची नोंद घ्यायची आहे. तर भरती प्रक्रियेतील उमेदवारांनी आवेदन अर्जात नमूद केलेल्या कागदपत्र पडताळणीचे वेळापत्रक तसेच भरती संदर्भात इतर माहिती जी आहे ते स्वतंत्रपणे म्हणजे पुढे येणार आहे आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. हे सगळ्या घटकाचा आहे लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये कॉन्स्टेबल पण आहे, चालक पण आहे, कारागृह पण आहे आणि बॅट्समन आहे. कोणीही काळजी करायची काही गरज नाही आहे. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचा महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश सुधारित नियम जो आहे 2022, शासन परिपत्रक क्रमांक त्यांनी दिलेला आहे. सो अशा पद्धतीनं शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशांनुसार पोलीस शिपाई पदाच्या मैदानी चाचणी व लेखी परीक्षांमध्ये उमेदवारांना प्राप्त झालेल्या एकत्रित गुणांच्या व जन्मदिनांच्या आधारे सामाजिक व समांतर आरक्षणाच्या नियमाचे पालन करून अंतरिम निवड यादी mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येत आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. सदर अंतरिम निवड यादी ही निव्वळ कागदपत्र पडताळणीच्या तसेच इतर प्रमाणपत्र पडताळणीच्या अधीन राहून तयार करण्यात आलेली आहे. त्यामुळे उमेदवारांनी निवड यादीत समाविष्ट झाल्याने त्यांना नियुक्तीचा प्राधिकार प्राप्त झाला असे समजण्यात येऊ नये म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. नितीन पवार सर जे आहेत ते पोलीस उपायुक्त मुख्यालय 2चे पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय यांच्या अध्यक्षतेखाली हा GR आहे किंवा ही जी काही लिस्ट आहे ती आउट झालेली याची नोंद घ्यायची आहे. याच्यामध्ये एक गोष्ट खूप महत्वाची आहे की उमेदवारांनी निवड यादीत समावेश झाल्याने त्यांना नियुक्तीचा प्राधिकार प्राप्त झाला असे समजण्यात येऊ नये असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच अजून सुद्धा या निकालामध्ये फायनली एखादा दुसरा मुलगा कोर्टात गेला तरी सुद्धा याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतात, लक्षात ठेवायचं. आणि अजूनही याच्यामध्ये अंतरिम हा विषय आहेच आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं अजून ही सुद्धा लिस्ट जी आहे ती बदलू शकते. तरी अजून कोणी गेलेलं नाही, त्याचा विषयच नाही, तरी सुद्धा सांगतोय की कशा पद्धतीने प्रोसेस असते, कधी कधी टप्प्यावरती कोणकोणते टर्न घेतले जाऊ शकतात, याचं संपूर्ण विश्लेषण मागेही दिलेलं आणि आताही देतोय तुमच्यापर्यंत, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं ज्यांचे ज्यांची नियुक्ती झालेली आहे किंवा ज्यांची ज्यांची निवड झालेली आहे त्यांचं लक्षात ठेवायचं. महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश जो काही नियम आहे त्याच्या पद्धतीनं पुढची जी प्रोसेस असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा बाकी सगळ्याच गोष्टी असेल, सामाजिक समांतर आरक्षण असेल, अशा पद्धतीनं एकंदरीत जे काही हे आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ते लवकरात लवकर mumbaipolice.gov.in या ऑफिशियल वेबसाईटवरती त्याचं जे टाइम टेबल असेल, वेळापत्रक, ते लवकर लवकर येणार आहे याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं एका GRचं विश्लेषण. 2572 जागा कॉन्स्टेबलसाठी, त्याच पद्धतीने 900 प्लस जागा चालकसाठी आणि 700 समथिंग असं काहीतरी कारागृहासाठी आणि बॅट्समनसाठी सुद्धा जागा होते. यांची फायनल लिस्ट आलेली आहे. त्याची GR जो आहे ते पूर्णपणे टेलिग्राम चॅनलवरती टाकलेला आहे. हा एक GR आहे. अशा पद्धतीने बाकीचे सगळे GR लक्षात ठेवायचं. फक्त आकडे चेंज आहेत की जेवढ्या काही रिक्त जागा होत्या तेवढी फक्त इन्फॉर्मेशन आहे आणि त्यासोबत खाली लिस्ट दिलेली आहे. काल काय म्हणतोय, सो पाठीमागची जी निवड यादी होती तीच निवड यादी ॲज it is पुढे झालेली आहे. थोडक्यात या निकालामध्ये कोणत्याही पद्धतीने बदल झालेला नाहीये. सो ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालंय त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांचं आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा करतोय. त्याच पद्धतीनं पुढील वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देतोय. सो आता यानंतर खूप महत्वाचा विषय की सर मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होईल? अंदाजित आता सांगतोय आणि 2 दिवसामध्ये ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचेन, 1 ते 2 दिवसामध्ये, उद्या सकाळीच. सो अशा पद्धतीनं 25 ते 28 तारखेपर्यंत तुमचं फायनल डॉक्युमेंट चेकिंग होऊ शकतं, लक्षात ठेवायचं. 25 ते 28 किंवा 25 ते 30 अशा पद्धतीनं. तरी सुद्धा मी उद्या संध्याकाळपर्यंत किंवा परवा सकाळपर्यंत ऑफिशियल इन्फॉर्मेशन घेऊन तुमच्यापर्यंत माहिती पोहोच करेन की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होईल. त्याच्या अगोदर उद्या सकाळपर्यंत तुमच्यापर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन काय काय लागणार, कसं कसं लागणार, कसं कसं होतंय, काय काय होतंय हे तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. कारण की आपण मॅडमांनी सलग 2 वेळा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला मुंबई पोलीसला टेबलवर होत्या, लक्षात ठेवायचं.
सो अतिशय उत्कृष्ट कामगिरी त्यांनी केलेलं होतं. एका टेबलला 10 डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईपर्यंत 18 ते 20 डॉक्युमेंट चेकिंग करण्याचं जो काही एक्सपिरियन्स आहे तो अपर्णा मॅडमांना लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय जो मुलांचं लक्ष होतं की सर कशा लिस्ट कधी लागणार आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, ह्याच्यामध्ये चेंजेस होतील का, सर भीती वाटते, असं वाटते, तसं वाटते. भिवून जायचं काही कारण नाहीये. इथं मध्ये जे स्टेजेस आहेत त्या पूर्ण झाल्याशिवाय पुढे जाताच येत नाही. सो अशा पद्धतीनं आता हे डिपार्टमेंटनं ऑफिशियल GR दिलेले आहेत आणि जे पाठीमागचे निकाल होतात तेच निकाल पुढे त्यांनी ग्राह्य धरलेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. थोडक्यात याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीनं बदल झालेला नाहीयेत. मग ते कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, कारागृह असेल आणि बॅट्समन असेल, फायनल निवड यादी जी पाठीमागची होती तीच निवड यादी पुढे आलेली आहे. अशा पद्धतीने आता पुढं याच गोष्टी फॉरवर्ड होत जातील. डॉक्युमेंट झाल्यानंतर डॉक्युमेंटमधून जर कोण डिस्क्वालिफाय झालं तर त्या जागी जी क्वालिफाय झालेली खालची मुलं असतील वेटिंग लिस्टमधली ती वरती येतील, त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. अशा पद्धतीनं त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर एकंदरीत लिस्ट लागेल. लिस्ट लागल्यानंतर मेडिकल होईल. मेडिकलमधून जे अनफिट असतील त्यांना बाहेर काढलं जाईल. परत त्याच्या खालची मुलं घेतील वेटिंगमध्ये, त्यांचं परत मेडिकल होईल. परत एकंदरीत फायनल लिस्ट लावली जाईल आणि अशा पद्धतीने प्रोसेस पूर्ण होईल. तुम्हाला काय म्हणते हे सगळे सांगितले, वाटतंय की लय सोपं आहे, इझिली आहे वाटतंय, 1-2 दिवसामध्ये होणार असं वाटत असेल, असं काही नाही लक्षात ठेवायचं. त्यामुळं येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमचं जे काही कागदपत्र पडताळणी आहे म्हणजे DV आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ते होऊन जाईल आणि त्यानंतर मग फायनल निवड यादी लागेल आणि त्यानंतर मग तुमची मेडिकल होईल आणि मेडिकल झाल्यानंतर मग बाकीची पुढची प्रोसेस आहे याची नोंद घ्यायची. सो अतिशय महत्त्वाचा GR काल फायनल निवड यादी, थोडक्यात अंतरिम निवड यादीच आहे, ते अजूनही याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतात. 1% नाही, 0.1% म्हणतोय मी तुम्हाला. अजून कुणीही मॅटमध्ये गेलेलं नाही, कुणीही कोर्टामध्ये गेलेलं नाही, त्यामुळे कोणतेही निकाल तिकडे प्रलंबित नाही आहेत याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं जे आता निवड यादीत आहेत तीच मुलं ही फायनल झालेली आहेत, तीच मुलं मुली फायनल झालेले आहेत. सो सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा खूप महत्त्वाचं असते, अजूनही सांगतोय, आणि त्याच पद्धतीने मेडिकल सुद्धा खूप महत्त्वाचं असते. त्याच्यावरती दोन्ही व्हिडिओ सेपरेट येतील तुमच्यापर्यंत की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कसं होतंय आणि मेडिकल कसं होतंय, अशा पद्धतीनं सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सो सुरुवातीला विनंतीच केलेली आहे, आता सुद्धा विनंती करतोय की माहिती आवडली असेल तर एक विनंती करतोय चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, ते लिंक तुम्ही लवकरात लवकर जॉईन करून घ्यायचे, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जातील. परत एकदा सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना ज्यांच्या ज्यांची निवड झाली त्यांना माझ्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. आणि त्याच पद्धतीनं जरी हरला असाल, 1-2 मार्कांनी वेटिंगला असाल, 3-4 मार्कांनी वेटिंगला असाल, तर परत एक युद्ध पुकारलेलं आहे. पुढच्या 1 महिन्यामध्ये ते भरती पडणार आहे, 1 ते 1.25 महिन्यामध्ये, आणि तदनंतर भर उन्हाळ्यामध्ये भरतीचं ग्राउंड सुरू होण्याचे चान्सेस जास्त आहेत. फक्त 1-2% जर पकडलं पॉसिबिलिटी की वयवाढीचा विषय विरोध असेल तर आणि तरच मग भरती पुढे जाऊ शकते. 1, 2, 3 मी प्रॉब्लेम सांगितलेले आहे, ह्याच्या आधीही सांगितलं होतं, की नवीन भरतीसाठी कोणते प्रॉब्लेम आहेत आणि ते प्रॉब्लेम या मुलांचं कसं नुकसान करू शकतील याचं पण विश्लेषण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. सो अशा पद्धतीने नवीन भरतीची जी चाहूल आहे ती लागलेली आहे. सो जे हरलेले असतील युद्धामध्ये एक एक मार्कांनी, दोन दोन मार्कांनी किंवा एज फॅक्टरमुळे किंवा एज्युकेशन फॅक्टरमुळे, तर त्या आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय की अजूनही सांगतोय, पुढच्या 3-4 महिन्यामध्ये तुम्हाला परत एक संधी येणार आहे. त्या संधीचं सोनं करायचं की नाही करायचं, की डोक्याला हात लावून वेटिंगमधून सिलेक्शन होईल असं वाट बघत बसायची, हे सगळं तुमच्या हातात आहे. तर शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना, आता ज्यांचे सिलेक्शन झाले त्यांनाही आणि ज्यांचं पुढं होणार आहे त्यांनाही आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.